इकडे लक्ष. जेव्हा आपण एका आगळ्या वेगळ्या ट्रान्सफॉर्मर बद्दल डिस्कशन करतो, एक असा ट्रान्सफॉर्मर ज्या ट्रान्सफॉर्मरचं पर्पज फक्त तेवढंच आहे, एक्सेप्ट फ्रॉम that purpose तुम्ही त्या ट्रान्सफॉर्मरला कुठे वापरू शकत नाही. त्या कॅटेगरीमध्ये जो एक ट्रान्सफॉर्मरचा उल्लेख केला जातो त्याला आपण कोणता ट्रान्सफॉर्मर म्हणता? वेल्डिंग. तुम्हाला काही वेगळ्या शब्दात सांगायची गरज नाही की वेल्डिंग ट्रान्सफॉर्मरचं मेन काम काय. याचं काम काय की जे हार्ड मेटल असतात ते एकमेकांना जॉईन करणे, इन the sense weld करणे. पण हे ट्रान्सफॉर्मर काम कसा करतोय भरपूर जणांना माहित नाही. 5 मिनिटं सांगतो, लक्ष देऊ नका. हा आपला एक नॉर्मल ट्रान्सफॉर्मरच असतो which consisting एक रेक्टँग्युलर कोर. हा जो धातू असतो which is made by the laminated steel. Laminated sheets याच्यामध्ये काय यूज करतात? कारण आपलं टार्गेट काय, आपल्याला एडी करंट लॉस पण कमी करायचा आणि हिस्टरिसिस लॉस. सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की हा वेल्डिंग ट्रान्सफॉर्मर स्टेप अप असतो की स्टेप डाऊन? तर एक गोष्ट क्लिअर करा, हा कोणता आहे? स्टेप डाऊन का? ते बी 2 मिनिटात सांगतो. स्टेप डाऊन म्हणजे काय? प्रायमरी साईडचे नंबर ऑफ टर्न्स आपण कमी ठेवता, सॉरी जास्त ठेवतो आणि सेकंडरीचे नंबर ऑफ टर्न्स कमी ठेवतो. सेकंडरीचे नंबर ऑफ टर्न्स कमी केल्याने लक्ष देऊ नका, सेकंडरीचं व्होल्टेज पण कमी. तुम्हाला लक्षात आहे ना, मशीन्स मध्ये व्होल्टेज आणि करंट डायरेक्टली प्रोपोर्शनल असतात की इन्व्हर्सली? इन्व्हर्सली. म्हणजे तुम्ही व्होल्टेज कमी करताय पण काय वाढवताय? सेकंडरीचं करंट वाढवावंच लागेल. असं का? का? कारण सेकंडरीचं करंट जर तुम्ही वाढवलं नाही, जेव्हा तुम्ही शॉर्ट सर्किट करता स्पार्किंग होईल का? तर तुमचं सगळ्यात मेन टार्गेट काय? स्पार्किंग झाली पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्या टोकाला हीट जनरेट झाली पाहिजे. जोपर्यंत ग्राफाईटच्या टोकाला हीट जनरेट होणार नाही, समोरचा पार्ट मेल्ट होणार नाही. मेल्ट झाल्याशिवाय तो खाली पडणार नाही, खाली पडल्याशिवाय तो दोन मेटलला जॉईन करणार नाही. तो एक फंडा क्लिअर झाला की स्टेप अप आहे का स्टेप डाऊन? स्टेप डाऊन मध्ये तुम्ही व्होल्टेज कमी करताय पण करंटला वाढवतात. सेकंडरी साईडला याची वर्किंग कशी असते लक्ष देऊ नका. एक टर्मिनल सरळ जातो हँडलला. ह्याच्यात बी एक इंटरेस्टिंग क्वेश्चन येणार आहे, तयारीत राहा जरा. हँडल माहिती आहे ना सर्वांना? एक हँडल असतं, हँडलला पुढे एक अशी पिंच असते, पकड. समोरचा व्यक्ती त्या पकडला ओपन करतो, ते कांडी घेतो, माहिती आहे ना, ग्राफाईटची कांडी असं तो याच्यात टाकतो अशी, आणि तो त्याला हातामध्ये पकडतो त्या हँडलला. आणि तुम्हाला ज्या पार्टला त्याला वेल्डिंग करायचं तो पार्ट मी खाली ठेवलेला, तुम्हाला माहित आहे का? जर ज्या पार्टला त्याला वेल्ड करायचंय तो पार्ट तो एका कंडक्टरला कनेक्ट करतो सप्लाय कंटिन्यू होण्यासाठी, त्याला कोणता कंडक्टर म्हणता? अरे बानो, जर तुम्ही वरचा हँडलच पकडून लोखंडावर दिवसभर मारत बसाल तर स्पार्किंग होईल का? का नाही होणार? Circuit complete. तर सर्किट कंप्लीट करण्यासाठी ज्या लोखंडाला तुम्हाला वेल्ड करायचंय ते लोखंड या कंडक्टरला कनेक्ट झालाच पाहिजे, तेव्हा सर्किट कंप्लीट होतो, अदरवाईज सर्किट कंप्लीट होत नाही. समजा मी ग्राफाईट रॉड हातामध्ये घेतला आणि इथे लोखंड आहे. कुठला पण व्यक्ती वेल्डिंग करताना पहिले त्याच्यावर मारतो बघा, असं मारतो की तो हीट बरोबर बनते का नाही, परफेक्ट स्पार्किंग होते का नाही. आता एक्झॅक्टली होतं काय, ऍक्च्युली बघायला गेलं तर वेल्डिंग ट्रान्सफॉर्मरला असं डिझाईन केलेलं असतं की आपण याच्या सेकंडरी साईडला शॉर्ट सर्किट प्रोड्यूस करता.
हेच जर तुम्ही नॉर्मल ट्रान्सफॉर्मर सोबत करायचा प्रयत्न केला तर मे बी नॉर्मल ट्रान्सफॉर्मरची सेकंडरी वाइंडिंग जळू शकते, पण ही जळत नाही. म्हणजे या ट्रान्सफॉर्मरला असं डिझाईन केले की तुम्ही सेकंडरी साईडला किती पण शॉर्ट सर्किट केलं तर सेकंडरी वाइंडिंग जळता कामा नाही. जळता का कामा नाही, त्याचं रिझन आहे का, याच्या सेकंडरी वाइंडिंग जी असते ती भयानक थिक असते. तुम्ही मला असं थिन वाइंडिंग यूज केलं चालेल का? थिन वाइंडिंग नाही जमत. थिन वाइंडिंग यूज केली आणि थोड्या वेळ तुम्ही शॉर्ट सर्किट एक्स्ट्रा ठेवलं तर मे बी सेकंडरी वाइंडिंग जास्त गरम होऊ शकते आणि वाइंडिंग जळू शकते. वाइंडिंग थिक ठेवण्याचं कारण काय की सेकंडरीला जेवढी की स्पार्किंग होत आहे तेवढी त्याने सस्टेन केली पाहिजे. आता समजा लोखंड आहे, हा तुमचा रॉड आहे ग्राफाईटचा, जेव्हा तुम्ही याच्यावर मारता, it's a best example of short circuit, हो का नाही? शॉर्ट सर्किट झालं की ऑटोमॅटिकली सेकंडरी वाइंडिंगचा रेजिस्टन्स उतरतो आणि ट्रेमेंडसली करंट वाढतो. करंट वाढले की चेक करा काय होते मला सांगा. स्पार्किंग झाल्यानंतर काय होतं माहिती आहे का, एक maximum amount of heat generate होते या रॉडमध्ये. लोखंडामध्ये पण होते, पण लोखंड मेल्ट होत नाही कारण ते हार्ड मेटल असतं, त्याचा मेल्टिंग पॉईंट बऱ्यापैकी चांगला असतो. हा जो ग्राफाईट रॉड आहे याचा मेल्टिंग पॉईंट कमी ठेवलेला असतो आणि स्मूथ असतं, एकदम स्मूथ म्हणजे एवढी हार्ड नसते की त्याला जळायला वेळ लागेल. तो जो समोरचा टोक असतो त्याच्यामध्ये maximum amount of heat generate होते. ग्राफाईटचा समोरचा टोक हा मेल्ट होतो, त्याचे 2-3 ड्रॉप खाली पडतात, ते ड्रॉप खाली पडलं एअरच्या कॉन्टॅक्टमध्ये आले की ते वापस कसे बनतात, सॉलिड बनतात. अरे काय बनतात? सॉलिड बनतात. आणि सॉलिड बनले की दोन मेटल तिथे कुठे ना कुठे एकमेकांना जॉईन होतं, हो का नाही? माझा प्रश्न सर्वांसाठी, जो मला सांगे पूर्ण जे वर्किंग आहे कशावर आहे? डीसीचा विषयच नाही ना, it's a transformer, हो का नाही? मग तुम्ही कधी विचार केला नाही का तो वेल्डिंग करणारा व्यक्ती जो आहे तो भयानक कुठेही चढतो, लोखंडावर बसून वेल्डिंग करतो, साईडला थांबून वेल्डिंग करतो, कसल्याच प्रकारचं प्रिकॉशन घेत नाही. हा पूर्ण वर्किंग जर एसीवर डिपेंड असेल तर जो व्यक्ती असतो जो वेल्डिंग करतोय त्याला शॉक का नाही लागत? अँसर दोन रिझन आहेत, लक्ष देऊ नका. सगळ्यात पहिले व्होल्टेज काय, फ्रिक्वेन्सी पण कमी. लक्ष देऊ नका, इथं व्होल्टेज एवढं कमी केलेलं असतं की तुम्हाला शॉक लागत नाही. त्याच्यात पण एक प्रिकॉशन म्हणून काय, जेव्हा पण एक व्यक्ती वेल्डिंग परफॉर्म करतो ना त्याच्यासोबत एक ब्लॅक स्पेक असतो, माहित आहे ना? ब्लॅक स्पेक का जेव्हा वेल्डिंग परफॉर्म केली जाते huge amount of radiation create होतं. ते रेडिएशन पासून जे रेज निर्माण होतात ते रेज जर तुमच्या डायरेक्ट डोळ्यामध्ये गेले तर डोळे सुजतात आणि तुम्ही जर त्याला नॉनस्टॉप बघितलं तर तुमचा रेटिना कमजोर होऊन डोळे सुजतात. म्हणजे काय होतं, आपल्या डोळ्यातले जे नर्व्ह असतात ना, नसा, त्या खूप वीक असतात, त्याला हाय रेडिएशन नाही जमत. त्या नसा तुटतात, खराब होतात, जळतात. त्या जर नसा जळाल्यात मे बी तुमचे डोळे जाऊ शकतात. सो कुठं जर वेल्डिंग सुरू असेल तर ओव्हर कॉन्फिडंटने त्याच्याकडे बघायचं नाही. एक न कळत नजर पडली, it should be okay. Black speck घालण्याचा रिझन हाच असतो की तो ब्लॅक स्पेक काय करतो, त्या हाय इंटेन्सिटी वाले रेडिएशनला समोर येऊ देत नाही. वर्किंग समजली? सांगा, काही बेसिक गोष्टी आहे. स्टेप अप आहे का स्टेप डाऊन आहे? व्होल्टेज कमी करायचं बट करंट. याचं पूर्ण वर्किंग प्रिन्सिपल ओपन सर्किटवर डिपेंड आहे का शॉर्ट सर्किट? शॉर्ट सर्किट झाले तरी पण सेकंडरी वाइंडिंग का जळत नाही? कारण आपण वाइंडिंग थिन यूज केले का थिक? Welding Transformer नियमानुसार एका बॉक्समध्ये असतो बघा, माहित आहे. चांगला त्याला पत्रा असतो कुलिंगसाठी. पण वेल्डिंग तुम्ही कधी पण वेल्डिंग करायला जाताना बघा, तो बॉक्स त्याच्यावर तुम्हाला कधीच दिसत नाही. तो असाच कचऱ्यात पडलेला असतो, धुळीमध्ये पडलेला असतो वगैरे. का? कारण या ट्रान्सफॉर्मरला एवढं रफ अँड टफ डिझाईन केलेलं असताना तुम्ही याला कसंही वापरा, याला काहीच होत नाही. Is that clear? Working मी तुम्हाला सेंड करतो घरी जाऊन ऍज it.